पाहिलं की जे फ्लेक्स होर्डिंग लागले सबंध शहरामध्ये की पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करावी ही मागणी त्यांनी त्याच्यामध्ये ठेवली. शंभर ओबीसीचे आमदार आणणार असे ओबीसीचे फ्लेक्स लावलेत. हा काय प्रकार आहे? हा म्हणजे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणामध्ये असं कधीही ऐकायला मिळालं नाही, कोणीही अशा पद्धतीची भाषा केलेली नाही. आणि सेक्युलर म्हणणाऱ्या प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार मानतात त्यांनी अशी जातीवाचक बोलणं कशा. आता कुणबी प्रमाणपत्र हे घटनेने दिलेलं आहे, कुणबी प्रमाणपत्र हे सरकार देत नाही, त्याला मागासवर्ग आयोगाने मान्यता दिली आहे, ती कालेलकर आयोगापासून आहे. कुणबी प्रमाणपत्र ही मंडल आयोगामध्ये आलेली आहे, चौऱ्याण्णव साली अंमलबजावणी झाल्यानंतर त्याच्यात आलेली आहे. ज्याला पुरावा देता येतोय त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत आणि ती विदर्भात मिळाली आहेत, उत्तर महाराष्ट्रात मिळाली आहेत, कोकणात मिळाली आहेत. ही सगळी असंविधान आहेत का? घटनाबाह्य कुणबी प्रमाणपत्र आहेत का? ती कशाच्या आधारावर आंबेडकर साहेब म्हणतात की ते आम्ही रद्द करा म्हणून पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र? हे न कळणे इतकं म्हणजे आम्ही वेडे नाही आहेत, पण केवळ जातीवाद वाढवायचा आहे, कुठंतरी ओबीसी मराठा वाद आणखी वाढवायचा आहे, हे याच्यातलं सूत्र आहे. मला असं वाटतं प्रकाश आंबेडकर साहेब ही भाजपाची भाषा बोलतायत.
ग्रामीण भागात असो की शहरात पिण्यासाठी पाणी नाही आहे.
या त्यांच्या
केंद्र सरकार हर घर नल योजना चार कोटी नळ कनेक्शन देणार आहे. गावात पाणी नाही आहे, म्हणजे ही योजना फसवी आहे की कशी?
हर घर जल योजनेच्या बाबतीमध्ये भ्रष्टाचाराची प्रकरणं खूप वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही ऐकतोय की ज्या योजनाच्या जल योजनेच्या नावाखाली सुरू आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठलीही योजना अद्यापर्यंत पूर्ण झाल्याचं आम्हाला एकाही जिल्ह्यात कोणी म्हणत नाही. सगळीकडे अर्धवट स्थितीत आहे. कॉन्ट्रॅक्टर एक विशिष्ट नेमलेले आहेत, गुजरातचा एक कोणतरी मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ते पाईप सप्लाय करतोय वगैरे. ते जलजीवन मिशन योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार फक्त त्याच्यात आहे, कुठेही योजना मिळाली नाही. हर घर नळ, हर घर तिरंगा, हर घर अमकं हे फक्त केंद्र सरकारच्या लाडक्या योजना आहेत. कुठलीही योजना अद्यापर्यंत पूर्ण झाली. त्यांनी शंभर स्मार्ट सिटी करू म्हणली होती, एकही स्मार्ट सिटी या देशात झाली नाही. कुठली योजना केंद्र सरकारने पूर्ण केली हे सांगावं त्यांनी.
सर, मगाचाच प्रश्न होता. मग आता आपण मगाशी सांगितलं की मनोज जरांगे यांच्या पाठीमागे शरद पवार असं प्रकाश आंबेडकर म्हणताय, तर तुम्ही आता म्हणलात की प्रकाश आंबेडकर ही भाजपची भाषा बोलतायत, मग त्यांच्या आरक्षण बचाव यात्रेच्या मागे भाजपच आहे का?
नाही, प्रश्नच नाही. मुळातच भाजपानेच ओबीसीच्या छगन भुजबळांच्या माध्यमातून अनेक मेळावे घेतले. छगन भुजबळ साहेबांनी संविधानाची मंत्रिपदाची शपथ घेऊन अशा पद्धतीने कशी विधानं ते करू शकतात? आणि जसं आता जयदेवांना गायकवाड म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेलाच नाही, अजून लागला तर कोर्टात जाता येईल आपल्याला, अजून निर्णयच काही झालेला नाही. कशाच्या आधारे मेळावे, मोर्चे, हित बचाव चालले? म्हणजे कुणी आरक्षण हिसकावले? अजून अजून कुठला निर्णयच झालेला नाही. याच्या संदर्भात कोर्टातही अनेक केसेस पेंडिंग आहेत.
अनेक लोक कोर्टात आहेत त्याच्या संदर्भात. आणि मग या पद्धतीने फक्त राजकीय अजेंडा आहे. आता जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार आहेत ही मानण्याची फॅशन अनेक लोकांना वाटते. पवार साहेब हे सगळ्यात कुठलेही भूकंप जरी झाला उद्या इथे महाराष्ट्रात कुठं, त्या भूकंपाच्या मागे शरद पवार आहेत असं लोक सहज बोलतात. म्हणजे काही झालं की शरद पवार आहेत, ही मानण्याची फॅशन झालेली आहे. मुळामध्ये शरद पवार साहेबांनी स्पष्टपणाने गेल्या सहा महिन्यामध्ये दोन तीन वेळा भूमिका जाहीरपणे मांडलेली आहे की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याच्या अनुषंगाने संसदेत सुद्धा जावं लागेल कदाचित आपल्याला. केंद्र सरकारने याच्या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे, परंतु महायुतीचं सरकार हे केंद्राकडे कुठलाही प्रस्ताव पाठवायला तयार नाही. केंद्र याच्या संदर्भात मग नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, काही बोलायला तयार नाहीत. आणि याच्या संदर्भात भारतीय जनता पार्टी मात्र दुटप्पी भूमिका घेते. इथे मात्र त्यांना अपयश आलेलं असल्यामुळे आता काहीतरी करून प्रकाश आंबेडकरांच्या मार्फत हे आता वेगळं काहीतरी त्यांनी डाव रचलेला आहे.
म्हणजे जसं की जसं की एक एक सेकंड
साहेब, एक मिनिट, एक
थांबा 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 बोल सर बोला.
एक सेकंड एक राहुल गांधींची भारत जोडो यात्रा निघाली तर त्यावेळी प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की भारत तुटलेलाच नाही तर जोडायचा कुठं.
हा
मग तसेच हे आरक्षण ओबीसीच्या आरक्षणात धक्काच लागलेला नाहीये तर ते वाचवायचं कसं असंच म्हणणं आहे तुमचं?
हम्म.
नाही, भारत जोडो ही संकल्पना खूप व्यापक आहे. भारत जोडो म्हणजे नाही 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 विधानाचं सांगतो तुम्हाला.
नाही ते नाही त्यावेळेस त्यांनी विधान केलं तसं.
प्रकाश आंबेडकर साहेब हे असेच वेगवेगळे विधानं करण्यात ते प्रसिद्ध आहे. म्हणजे रोज एक काहीतरी एक स्टेटमेंट द्यायचं. मी त्यांची सगळी स्टेटमेंट सध्या संग्रह करतो. मला त्याचं कदाचित काही दिवसांनी एक त्याची पुस्तिका छोटीशी काढायची की गेल्या पाच वर्षातली प्रकाश आंबेडकरांची स्टेटमेंट, एका स्टेटमेंटवर ते कधीही ठाम नसतात. आता मुळात राजीव राहुल गांधींची जी काही भारत जोडो यात्रा होती ती भारतातली ही जी काही जातीय तेढ निर्माण झाला आहे, सामाजिक इथे विषमता वाढत चाललेली आहे. आज मणिपूर सारख्या घटना असतील, इथे एकमेकांना हिंदू मुस्लिम घडवण्याचा सुद्धा प्रयत्न अनेक ठिकाणी केला जातोय सरकारने किंवा भारतीय जनता पार्टी किंवा आर एस एस मधले काही लोक, संभाजी भिडे सारखे लोक काहीतरी येऊन इथं जाहीरपणे वक्तव्य करायची, काहीतरी घटना करायच्या. भारतातली भारत देश म्हणजे इथली माणसं आहेत, इथली सजीव सृष्टी आहे. भारत देश म्हणजे नकाशा नव्हे केवळ, त्यामुळे भारत जोडणे म्हणजे माणसाची मन जोडणे. धर्म त्यालाच म्हणतात जो माणसाला माणसाची जोडतो त्याला धर्म म्हणतात, माणसाला माणसापासून तोडतो त्याला अधर्म म्हणतात. ही व्याख्या त्याच्यातली आहे. त्यामुळं ते विधान त्यांचं काही गैर लागू या ठिकाणी.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे, त्याच्या विरुद्ध ओबीसीचे आंदोलन चालू आहे. मुस्लिम आरक्षणासाठी कोणीच बोलत नाही. महाविकास आघाडीचे सरकार आलं तर तुम्ही काही करणार आहे का सेक्युलर पार्टी म्हणून?
मुळात महाविकास आघाडीचं जेव्हा पृथ्वीराज चव्हाण बाबा मुख्यमंत्री होते तेव्हाच या संदर्भात निर्णय पाच टक्के मरा मुस्लिम आरक्षणाचा घेतलेला गेलेला होता. आणि आपण जे म्हणताय की मुस्लिम आरक्षणावर कोणी बोलत नाही, गेल्या दहा वर्षातली आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांची युट्यूबला आपण भाषणं संसदेतली काढून पहा, सभेतली जाहीर भाषणं आमच्या सगळ्या नेत्यांची काढून पहा. धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, लिंगायत आरक्षण असेल, या सगळ्या आरक्षणावर संसदेत आणि विधानसभेच्या पटलावर आणि जाहीर सभाच्यात सुद्धा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने वारंवार भूमिका आग्रहाची धरलेली आहे. मात्र केंद्र सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही. मन की बात त्याच्यावर नरेंद्र मोदी कधी करतील का या आरक्षणावर, अशी आमची अपेक्षा आहे.
सर, अडीच वर्ष तुमचं सरकार होतं, हायकोर्टाने मुस्लिम आरक्षण शिक्षणात द्या असा ग्रांट केलं होतं, तुम्ही त्या अंमलात आणलेलं नाहीये. शेवटचे तुमच्या सरकारला तीन चार महिने राहिले होते तेव्हा तुम्ही मुस्लिम आरक्षण डिक्लेअर केलं होतं. आता तुम्ही म्हणताय की आम्ही सगळीकडे भाषणं केले, आमची भूमिका आहे, पण जेव्हा तुम्ही सत्तेत होते तेव्हा तुम्ही मुसलमानांना आरक्षण दिलं नाही सर.
पाच टक्के कोणी दिलं होतं?
हायकोर्टाने इश्यू केलेला आहे,
अहो, परंतु भूमिका पृथ्वीराज चव्हाण यांनीच ती भूमिका मांडलेली होती. नारायण राणे समिती मराठा आरक्षणासाठी अंमलात आणि सरकार.
तुम्ही अंमलात नाही आणली त्याच्यावर.
यांचं स्वागत करतो महाविकास आघाडीचं. आणि मी शहरवासी म्हणून असं म्हणतो की आता मुख्य लढाई हुकुमशाही आणि मनुवाद याच्या विरुद्ध संविधान आहे आणि या मराठवाड्याचे लोक महाविकास आघाडीच्या बरोबर येतील. आणि आता तातडीची लढाई हे जातीवादी हुकुमशाहीवादी सरकार हरवून जनतेच्या मताचं परिवर्तनवादी सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी, यांना बळ देण्यासाठी काल जरी आमचे मतभेद असले तरी आम्ही एकत्र आलेलो आहोत. हेच आम्ही सामाजिक संघटनाच्या शंभर एक कार्यकर्त्यांनी जयदेव भाऊ गायकवाड आणि लवांडे यांना जाहीरपणे सांगितलेलं आहे. धन्यवाद लवांडे.
मराठा.
लवांडे साहेब, एक मिनिट. एस आता सुप्रीम कोर्टाने एस सी.